श्री रामविजय कथासार अध्याय सोळावा जानकींचा शोध जटायूंची भेट पार्वतींचा भ्रम निराश या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास संकटात धैर्य प्राप्त होईल चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय मह जानकींना आश्रमात एकट्या ठेवून लक्ष्मण आपल्या मागे वनात आले हे पाहून श्रीरामांना आगामी संकटाची चाहूल लागलीच होती पण त्यांनी तसे भासवले नाही लक्ष्मणांसमवेत ते माघारी वळले तेव्हा त्यांना मार्गात अनेक अपशकून होऊ लागले त्यावेळी कोणास ठाऊक पण त्यांची पावले जड पडत होती जानकीबद्दलच्या विचारांनी त्यांच्या मनात काहूर माजले होते ते दोघे आश्रमात आले तिथे सीता नाहीत हे पाहून त्यांच्या काळजाचा ठोका चुकला सीता सीता अशा हाका मारत त्यांनी अवघा परिसर धुंडाळला पण त्यांचा पत्ता लागला नाही ते आजूबाजूला राहणाऱ्या ऋषींना विचारायला गेले तर त्यांची घरेही रिकामी दिसली रावणांनी जानकींना पळून नेले होते तेव्हा भयभीत झालेल्या त्या सर्वांनी गिरी कंदरामध्ये आश्रय घेतला होता मग दोघांनी वेगवेगळ्या दिशांनी शोध घेतला पण व्यर्थ ते निराशेने आश्रमात परतले जानकी वाचून ती पर्णकुटी बकवास दिसत होती त्यांच्या विरहाने व्याकुळ झालेले राघव गलित गात्र होऊन अक्षरशः रडू लागले काय करावे हेच त्यांना सुचেনা ते पुरते हताश झाले होते हाय लक्ष्मणा कुठे गेल्या माझ्या प्रिया त्यांना सोडून तुम्ही का आलात असे बोलून ते एकदम मूर्छित पडले लक्ष्मण काय उत्तर देणार त्यांना अपराध्यासारखे वाटत होते जानकींच्या चिंतेने त्यांच्याही हृदयाचा थरकाप होत होता त्यांनी महत प्रयासाने स्वतःला सावरले श्रीरामांच्या डोळ्यांना पाणी लावले आणि विंझनवारा घालून त्यांना सावध केले जानकींच्या आठवणीने अस्वस्थ झालेले रामराय सीता सीता असा आक्रोश करत गिरीकंदरी भटकू लागले काही केल्या त्यांचा दुःखावेग क्षमेना ते वशिष्ठांचा उपदेश विसरले आपण कोण आहोत हे विसरले मायेचे अधिपती असलेले ते प्रभू त्या समयी पूर्णपणे मायेच्या अधीन आले होते त्यांनी पर्वतांना विचारले पाषाणांना विचारले पशु पक्ष्यांना विचारले वेलींना मिठ्या मारून वैदेहीची चौकशी केली त्यांनी गोदावरीला विचारले हे सरिते जानकींचे तुझ्याशी सख्य होते त्या तुला काही सांगून गेल्या आहेत काय नदी तीरावर एका मृगाची जोडी बागडत होती ते त्या नरमृगाला म्हणाले तू किती भाग्यवान आहेस तुझी प्रियसी तुझ्याजवळ आहे मी मात्र विरहाच्या अग्नीत जळतो आहे माझ्या हरिनाक्षी कुठे रे गेल्या हे विहंग मनानो माझ्या सीता कुठे दिसतात का सांगा हे सूर्यनारायणा तुम्ही जगातील व्यवहारांना साक्षी आहात माझ्या सीता कुठे आहेत सांगाल हे वायू तू तर सर्वत्र संचार करतोस माझ्या जानकींचा ठावठिकाणा सांग बरं पण कोणीच काही बोले ना तेव्हा ते संतापले आणि लक्ष्मणांना म्हणाले तुम्ही माझे धनुष्यबान घेऊन या हे सर्व माझे दावेदार आहेत मी यांचा आत्ताच नाश करतो तेव्हा त्यांनी त्यांची समजूत काढली म्हणाले दादा तुम्ही शांत व्हा या सर्वांवर कोप करून काय उपयोग तेव्हा ते, ते चवताळून म्हणाले हे मला सांगणारे तुम्ही कोण ते ऐकून ते अवाक झाले म्हणाले दादा असे काय करता मी तुमचा लहान भाऊ लक्ष्मण त्यांनी उत्तर दिले कोण श्रीराम कोण लक्ष्मण मी कोणालाच ओळखत नाही ते ऐकून ते रडवेले झाले जानकींच्या विरहामुळे श्रीरामांना भ्रमाने पुरते व्यापून टाकले आहे हे त्यांच्या लक्षात आले आणि यातून कसे निभावून न्यायचे अशी मोठी चिंता निर्माण झाली अशा प्रकारे सीता विरहाचे निमित्त करून त्या मायातीत पुरुषोत्तमांनी मायेचे अनेक खेळ दाखवले त्यांच्या स्पर्शाने वृक्षांचा आश्रय करून राहिलेले सूक्ष्म देहधारी अनेक ऋषी मुक्त होऊन गेले रात्र झाली तरी ते दोघे जानकींना शोधत हिंडत होते त्यांच्या विराहामुळे श्रीरामांना चंद्राचे शीतल चांदणेही सहन होत नव्हते जवळच अगस्तींचा आश्रम होता त्यांचे दर्शन घ्यावे म्हणून राम लक्ष्मण तिथे गेले द्वारपालांनी अगस्तींना त्यांच्या आगमनांची सूचना दिली ते अंतर्ज्ञानी होते जानकींना रावणांनी पळून नेले असून त्यांच्या विरहाने शोकग्रस्त झालेले रघुनाथ आपल्या भेटीस आले आहेत हे लक्षात येताच ते, ते सेवकांना म्हणाले तुम्ही त्यांना सांगा आज अगस्तींचे दर्शन होणार नाही पुन्हा कधी या मार्गाने जाणे झालेच तर भेटायला या सेवकांनी तसा निरोप सांगताच श्रीरामांनी मंदस्मित केले आणि अनुजांना घेऊन मार्गस्थ झाले लक्ष्मणांना अगस्तींचा निरोपाचे खूपच आश्चर्य वाटत होते आणि त्यांचा रागही आला होता ते म्हणाले तुमच्यासारखे जगद्वंद्य पुरुष घरी आले असताना अगस्तींनी तुमची भेट घेतली नाही हे काही बरोबर झाले नाही हे एवढे उन्मत्त कसे झाले ते म्हणाले सौमित्र रागू नका ते माझे सीताविरहित दर्शन घेऊ इच्छित नाहीत त्यांनी काय सूचित केले ते सांगतो ते महाज्ञानी आहेत मी निर्गुण निराकार निर्विकार अरूप आणि अनाम आहे दृश्याच्या पलीकडचा आहे त्यामुळे माझे दर्शन होणे शक्यच नाही हे त्यांना माहीत आहे सीता म्हणजे आदिमाया त्यांच्यामुळेच मला सगुणत्व प्राप्त झाले हा विश्वास खेळ त्यांचेच लीला कौतुक आहे त्यांच्याशिवाय मज परब्रह्माला पाहताच येत नाही ही एक गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना माझ्या अवताराचा हा मानवी खेळ पाहायचा नाही ते शिव आणि शक्तीला एकत्रित पाहू इच्छितात पण त्या कुठे गेल्या त्यांच्याशिवाय हे जग शून्यवत आहेत फोल आहे मी त्यांना कुठे शोधू सीता सीता ती रात्र जानकींचा शोध घेण्यातच सरली सकाळ झाली राम लक्ष्मण पंचवटी सोडून त्यांचा शोधार्थ पुढे निघाले एका ठिकाणी भली मोठी राक्षसी पावले उमटलेली दिसली जानकींच्या कुंकुमांकीत पदमुद्रा ही दिसल्या तिथे सीतांच्या गळ्यातील मोती व मानके विखुरली होती त्यांच्या अंगावरील सुगंधी पुष्पमाळ चुरगळून पडली होती आणि तिची फुले पार कोमोजून गेली होती भोवताली रक्ताचा सडा पडला होता ते पाहून लक्ष्मणांच्या काळजाचा थरकाप झाला ते दोघे धनुष्यबाण सज्ज करून सावधपणे पुढे निघाले काही अंतरावर रक्ताबंबाळ झालेले जटायू दृष्टीस पडले त्यांचे ध्वनी विस्तीर्ण पंख धुळीत पडले होते त्यांच्या महाकाय आकृतीवर श्रीरामांना ते कोणीतरी राक्षस असावेत असेच वाटले तेवढ्यात रामनामाचा ध्वनी ऐकू आला तसे ते दोघेही पुढे धावले जटायूंना मरणोत्मुख अवस्थेत पाहून राघव अक्षरशः व्यतीत झाले त्यांनी त्यांना मिठी मारली आणि ओक्ताबोक्षी रडू लागले लक्ष्मणांनाही अनिवार्य शोक झाला होता श्रीराम जटायूंना म्हणाले काका काय घडले ते सांगा तुमची अशी दशा कोणी केली त्यांच्या अंगी बोलण्याचीही शक्ती नव्हती त्यांना एकसारखी धाप लागत होती पण तरीही बळ एकवटून ते म्हणाले राघव जानकींना रावणांनी पळून नेले आहे मी त्यांचा रथ मोडला त्यांचे अश्व व सारथी ठार केले त्यांना घायाळ करून मी जानकींचीही सुटका केली होती पण लंकापती मला शपथ घालून कपटाने माझे पंख छाटले त्यांचा पराक्रम ऐकून रामप्रभूंना गहीवरून आले जानकींच्या शोकापेक्षा त्यांना जटायूंच्या दुःखद स्थितीबद्दल अनिवार्य शोक झाला होता जटायूंनी त्यांच्या चरणी मस्तक ठेवले त्यांनीही त्यांच्या अंगावरून मायेने हात फिरवला आणि रडत रडत म्हणाले काका मी तुम्हाला संजीवन देतो तुम्ही माझ्या पिताजींना सहाय्य केले तसे मलाही करा ते म्हणाले राघव आता मला मोहात पाडू नका मला तुमच्या मांडीवर तुमच्या नामस्मरणात आणि तुमचे ध्यान करत प्राण सोडायचे सौभाग्य लाभू द्या ते ऐकताच त्यांना बडबडून आले त्यांनी त्यांना हृदयाशी धरले त्यांना कृपादृष्टीने पाहिले जटायूंनी त्यांच्याकडे पाहताच प्राणत्याग केला तेवढ्यात ब्रह्मदेव हंस विमान घेऊन आले जटायू त्यात बसल्यावर रघुपती त्यांना म्हणाले काका स्वर्गामध्ये माझ्या पिताजींची भेट होईलच त्यांना जानकींचे अपहरण झाल्याचे सांगू नका ते मोहाने पुन्हा या कर्मभूमीकडे ओढले जातील रावणांचा वध झाल्यावर तेही स्वर्गातच जाणार आहेत तेच त्यांना सर्व वृत्तांत सांगतील श्रीरामांनी जटायूंना आपले काका मानले होते ते त्यांचे विशेष आवडते भक्त होते पंचवटीत असताना ते वारंवार रामप्रभूंना भेटण्यासाठी येत असत ते दोघे परस्परांशी गुजगोष्टी करत असत जटायूंचे निधन झाल्यावर त्यांनी त्यांच्यावर मानवाप्रमाणे अग्निसंस्कार केले जटायूंकडून मिळालेल्या माहितीवरून राम लक्ष्मण दक्षिणेकडे निघाले मार्गामध्ये रामरायांनी जिथे जिथे वास्तव्य केले तिथे तिथे चिन्हांकित शिवलिंगाची स्थापना केली मयूर पर्वतावर असल्यावर ते जानकींच्या वियोगाने पुनश्च इतके व्याकुळ झाले की हे सीते हे सीते असे म्हणून तेथील वृक्ष पाषाणांना अलिंगने देऊ लागले त्यावेळी कैलासात भगवान शंकर जपमाळेवर रामनामाचा जप वर, राम करत होते तेव्हा पार्वतींनी विचारले स्वामी तुम्ही कोणाचे नाम घेता कोणाचे ध्यान करता तुमच्यापेक्षा कोण श्रेष्ठ देव आहे त्यांनी उत्तर दिले देवी मी दशरथांच्या ज्येष्ठ पुत्रांचे श्री रामांचे नाव घेतो त्यांचेच ध्यान करतो ते ऐकून त्यांना हसू आले त्या म्हणाल्या नाथ हे तुम्ही काय सांगता रावणांनी पत्नींना नेले म्हणून जे दुःख वियोगाने तडफडत आहेत त्या रामांचे तुम्ही नाम घेता नवलच आहे ते म्हणाले आहो यात नवल वाटण्यासारखे काय आहे श्रीराम म्हणजे परब्रह्म ते विश्वव्यापक असून विश्वरूपाने नटले आहेत ते निर्गुण निराकार आहेत त्यांची थोरवी आणि लीला कर्तृत्व अगाध ला आहे अनंत आहे आजपर्यंत कोणालाही त्यांचा थांग लागलेला नाही ते भक्तांसाठी लीलावेश धारण करतात यावेळी रावणांच्या बंदीगृहात असलेल्या देवांची मुक्तता करण्यासाठी ते रामरूपाने प्रकटले आहेत पार्वती म्हणाल्या तुमचे बोलणे मला पटत नाही मी त्यांना भुलावून दाखवते आणि त्यांची कशी परीक्षा घेते ते पहा ते म्हणाले व्यर्थ व करू नका तुमची फजिती होईल पण पार्वतींनी ऐकले नाही त्या जानकींचे रूप धारण करून राम लक्ष्मणांच्या मार्गात उभ्या राहिल्या रामप्रभू जानकींना हाका मारत येत होते तेव्हा त्यांनी त्यांना प्रत्युत्तर दिले म्हणाल्या नाथ मी पहा मी आले आहे माझ्या विरहाने इतके दुःखी झालात पण त्यांनी त्यांच्याकडे पाहिलेही नाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून ते पुढे निघून गेले याचे लक्ष्मणांना मोठे नवल वाटले ते म्हणाले दादा असे काय करता सीतावाहिनी सुटून आल्या आहेत बघा तुम्ही त्यांच्यावर रागवले आहात काय पार्वतींचे स्वरूप पाहून देवांनाही भूल पडली ते म्हणाले अयोध्यानाथ तुमच्या जानकी रावणांच्या तावडीतून सुखरूप परतल्या याचा तुम्हाला आनंद नाही झाला तुम्ही त्यांची उपेक्षा करू नका तेव्हा त्यांनी उत्तर दिले देवांनो जगदंबांचे हे कपट रूप पाहून तुम्हीही फसलात ना आहो या पार्वती भगवान शंकरांशी पैज लावून माझी परीक्षा घेण्यासाठी आल्या आहेत पण मी फसणार नाही त्यांनी देवांना त्या भवानी असल्याचा स्पष्ट निर्वाळा दिला व त्यांच्या सर्व खुणाही सांगितल्या ते ऐकून पार्वतीही तटस्थ झाल्या श्रीराम हे पूर्ण ब्रह्म परमेश्वर आहेत अजित आहेत निसंग आहेत याची त्यांना खून पटली त्या मूळ स्वरूप धारण करून त्यांच्या सन्मुख प्रकट झाल्या व म्हणाल्या श्रीराम तुम्ही धन्य आहात तुमची थोरवी आघाड आहे माझा तुम्हाला आशीर्वाद आहे श्रीरामांनी त्यांना विचारले माताजी तुम्ही शिवजींची आज्ञा मोडून इथे का आलात त्या म्हणाल्या रघुनंदन तुम्ही महान्यानी आहात मग सीता सीता असे म्हणून वृक्ष पाषाणांना का आलिंगन देता आहात त्यांनी उत्तर दिले माताजी तुमच्या मनात माझ्याबद्दल संशय आहे आणि तुम्हाला अध्यात्म ज्ञानही नाही त्यामुळे मी कितीही सांगितले तरी तुम्हाला ते पटणार नाही म्हणून या प्रश्नाचे उत्तर तुम्ही शिवजींनाच विचारा त्या म्हणाल्या तुम्ही आणि कैलासनात एकरूप आहात आकाशाला वायू व वा वायूला वा वाय। आकाश जसे चांगले ओळखते तसे तुम्ही परस्परांचे अंतकरण जाणता एकमेकांचे रहस्य तुम्हाला चांगलेच ठाऊक आहेत मी तुम्हाला शरण आहे आता तुम्हीच हे रहस्य सांगा तेव्हा श्रीरामांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले त्यांना दिव्यदृष्टी दिली व म्हणाले आता हे वृक्ष पाषाण कोण आहेत ते नीट निरकून पहा हे सर्व दृढ ध्यानस्थ महर्षी आहेत मी त्यांना प्रेमाने भेटतो त्यामुळे त्यांना कैवल्य पद प्राप्त होते ते मुक्त होतात तेव्हा प्रभू रामचंद्र सीताविरहाचे निमित्त करून या तपस्व्यांचा उद्धार करत आहेत ही खून कळताच पार्वतींना परमानंद झाला त्यावेळी रामरायांनी देवी अंबिकांची भावभक्तीने पूजा केली त्यांच्या सेवेने प्रसन्न झालेल्या त्या भगवतींनी त्यांना मनपूर्वक वरदान दिले म्हणाल्या राघव तुम्ही रावणांचा वध कराल आणि जनकनंदिनींना घेऊन लवकरच अयोध्येस जाल त्यानंतर पार्वतींनी अंशरूपाने तिथेच वास्तव्य केले त्या रामवारदायीनी तुळजापुराच्या भवानी म्हणून आजही प्रख्यात आहेत भवानींचा भ्रम दूर झाला होता त्यांना पाहून भगवान शंकर म्हणाले कळले ना रामप्रभूंची थोरवी ते आदर्श पुरुषोत्तम आहेत जे माझी भक्ती करतात ते नर श्रीरामांसारखेच आदर्श व मर्यादा पुरुष व्हावेत मानवी उत्क्रांतीत त्यांची अधिक उन्नती व्हावी म्हणूनच मी रामरायांचे ध्यान करतो पुढील प्रवासात राम लक्ष्मण कृष्णातीरी आले तिथे श्रीरामांनी थोडी विश्रांती घेतली आणि आंघोळीसाठी पात्रात प्रवेशले ते सावळ्या वर्णाचे आणि नदीचे पाणीही कृष्णवर्ण त्यामुळे त्यांनी पाण्यात बुडी मारताच ते दिसेनासे झाले जणू पाण्यातच विरघळून गेले लक्ष्मणांना ते कुठेच दिसले नाहीत घटकाभर वाट पाहूनही ते बाहेर आले नाहीत तेव्हा ते कावरे बावरे झाले भयाने त्यांचा धीर सुटला त्यांनी जमिनीवर अंग टाकले आणि मोठ्याने आक्रोश करत रडू लागले त्यांनी श्रीरामांना हाका मारल्या पण उपयोग झाला नाही तेव्हा काय करावे हेच त्यांना त्यांना नदीचाच राग आला त्यांनी प्रलय अग्निसारखा दगदगता बाण धनुष्यावर चढवला आणि नदीला उद्देशून म्हणाले माझ्या रामांना मुकाट्याने आणून दे अन्यथा मी तुला उगमापासून आटवून टाकीन ती गर्जना ऐकून कृष्णा भयभीत झाली तेवढ्यात श्रीराम बाहेर आले त्यांना सुखरूप पाहून लक्ष्मणांना हायसे वाटले रामरायांनी त्यांना दृढ लिंगन देऊन त्यांचे सांत्वन केले त्या स्थानी एका शिवलिंगाची स्थापना केली मग ते दोघे पुढील प्रवासात निघाले पूर्वी रावणांनी राघवांचा वध करण्यासाठी आठ बलाढ्य राक्षसांना पाठवले होते त्यांना एका कंबधाने खाऊन टाकले वज्राघातामुळे त्यांचे मस्तक छातीत दडपले गेले होते त्याला पाय नव्हते बारा योजने लांब हात असलेला तो पर्वत प्राय कबंद त्यांच्या तावडीत सापडलेल्या प्रत्येकालाच खाऊन टाकत असे राम लक्ष्मणांना त्याच्याबद्दल अजिबात माहिती नव्हती मार्गाने जात असताना त्यांची चाहूल लागताच त्याने दोघांना कोसभर अंतरावरूनच ओढले आकस्मित ओढवलेल्या त्या संकटात श्रीरामांनी मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले त्यांनी दोन तीक्ष्ण बाण मारून त्यांचे दोन्ही हातच तोडून टाकले व स्वतःसहित लक्ष्मणांचीही सुटका केली श्रीरामांच्या बाणांनी कबंद मृत झाला त्याच्या शरीरातून एक दिव्य पुरुष प्रकटला रामचरणांना वंदन करून तो म्हणाला प्रभू मी दनू आणि कश्यपांचा पुत्र आहे मी मद्य पिऊन उन्मत्त वर्तन करत असे स्थूल शिरा नावाचे एक ऋषी एकांत स्थानी तपश्चर्या करत असताना मी भयंकर आरोळ्या ठोकून त्यांना संत्रस्त केले म्हणून त्यांनी मला संतापाने तू कबंद होशील असा शाप दिला मी त्यांची क्षमा मागून उशाप देण्याची विनंती केली तेव्हा ते म्हणाले कालांतराने दशरथ पुत्र श्रीराम रावणांचा वध करण्यासाठी इथून जातील तेव्हा त्यांच्या हातून मरण आल्यावरच तू शापमुक्त होशील हे प्रभो इंद्रपद प्राप्त करण्यासाठी मी प्रदीर्घ तपश्चर्या केली तेव्हा वज्राघात करून माझे मस्तक छातीमध्ये दडपले आणि माझे दोन्ही पाय कापून टाकले मी ऋषींना त्रास दिला ते दुष्कर्म असे फळास आले मी कबंद होऊन पुष्कळ दुःख सोसले पण आज तुमच्या कृपेने माझा उद्धार झाला आता आणखी एक उपकार करा माझ्या गत शरीरावर तुम्ही अग्निसंस्कार करा त्याच्या इच्छेनुसार लक्ष्मणांनी त्या प्रेताभोवती लाकडे रचून त्यास भडाग्नी दिला त्याला नेण्यासाठी वैकुंठातून दिव्य विमान आले होते श्रीरामांचा निरोप घेऊन तो दिव्य पुरुष त्या विमानात बसला त्यावेळी त्याला नेण्यासाठी आलेल्या विष्णुदूतांप्रमाणे तोही चतुर्भुज झाला निघताना तो, तो म्हणाला रघुनाथ तुम्ही मला उपकृत केलेत म्हणून मी तुमच्या हिताची गोष्ट सांगतो इथून जवळच वानराचे अधिपती सुग्रीव यांचे वास्तव्य आहे तुम्ही त्यांच्याशी मैत्री करा ते तुम्हाला सर्वतोपरी सहाय्य करतील तो दनुपुत्र वैकुंठ लोकी गेल्यावर राम लक्ष्मण आश्चर्य करत पुढे निघाले मार्गामध्ये शबरीचा आश्रम होता त्या वयोवृद्ध तपस्विनी होत्या त्यांनी राम लक्ष्मणांचे प्रेमाने स्वागत केले श्री पूजा करून त्यांना गोड फळे व कंदमुळे खाऊ घातली त्या ते आश्रमात त्यांनी तीन दिवस वास्तव्य केले रामदर्शन झाल्यामुळे त्या धन्य झाल्या होत्या त्यांना काही कर्तव्यच उरले नव्हते रामप्रभूंनी त्यांच्या योग साधनेची आस्थेने चौकशी केली त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली होती म्हणून राघवांनी त्यांना आत्मज्ञानाचा उपदेश केला त्या ते त्यांचा उद्धार झाला प्राप्त शरीराचा त्याग करून त्या मुक्त झाल्या दक्षिणेकडे जात असताना लक्ष्मणांनी श्रीरामांना आत्मज्ञान सांगण्याची विनंती केली त्या त्यावेळी त्यांनी त्यांना निजस्वरूपाविषयी जो बोधप्रद उपदेश केला ते सारासार विचार निरूपण रामगीता म्हणून प्रख्यात आहे तेव्हा लक्ष्मणांनी त्यांना मोक्ष धर्माबद्दल जे प्रश्न विचारले त्या सर्वांची समर्पक उत्तरे देऊन त्यांनी त्यांना निशंक केले ते बंधुद्वय नानाविध स्थानी जानकींचा शोध घेत पुढे जात होते पण त्या सापडत नव्हत्या मग ते शोक करत असत आणि त्यांच्या शोकाला आत्मज्ञानाचा उतारा लागू पडत नसे त्यावेळी राघव लक्ष्मणांचे सांत्वन करत असत आणि लक्ष्मण राघवांचे सांत्वन करत असत हंपी विरूपाक्ष अशा क्षेत्रांना भेटी देत ते पंपा सरोवरापाशी आले त्या भोवतालचा सर्व परिसर नितांत रमणीय होता तिथे स्फटिकाच्या मोठमोठ्या शिळा होत्या त्या ठिकाणी दमलेल्या रघुनाथांनी लक्ष्मणांच्या मांडीवर डोके ठेवून निद्रा घेण्याचा प्रयत्न केला पण निद्रा येईना त्यांना एकसारखी जानकींची आठवण येऊ लागली त्यांचे चित्त उद्गीन झाले ती अस्वस्थता असह्य होऊन ते उठून बसले आणि जनक नंदिनी तुम्ही कुठे आहात तुम्ही मला कधी भेटाल असे म्हणून त्यांनी एक दीर्घ निश्वास टाकला तेवढ्यात कोकिळांचे कुंजन ऐकू आले त्यांचा श्रीरामांना राग आला ते कोकिळांना म्हणाले मी इथे पत्नी विरहाने तळमळतो आहे आणि तुम्ही मौजेने गाता काय तुमचा आवाजच खुंटेल ती शापवाणी ऐकून कोकिळ पक्षी त्यांना शरण आले तेव्हा त्यांनी त्यांना उशाप दिला म्हणाले तुम्हाला फक्त वसंत ऋतूतच कंठ फुटेल जवळच एक बागडत होते त्यांना म्हणाले तुम्ही एकत्र फिरलात तर पारध्यांकडून मारले जाल मृग म्रुग, मृगी केविलवाने होऊन त्यांच्यापाशी आले तेव्हा ते म्हणाले दिवसा एकत्र हिंडायला हरकत नाही रात्री एकत्र हिंडू नका हत्ती व हत्तीनीला कामक्रीडा करताना पाहून ते संतापाने म्हणाले तुम्ही जमिनीवर संघ केलात तर हत्तीला येईल तो सात दिवस प्रेतवत पडून राहील त्यांनी मागितला तेव्हा ते, ते म्हणाले पाण्यात कामक्रीडा केली तर मूर्छा येणार नाही त्यांनी मोरांना तुम्ही नपून सखवाल असा शाप दिला ते रडू लागले तेव्हा त्यांची दया येऊन ते, ते म्हणाले तुमचे अश्रू पुनरूपी करण्यास उपयोगी पडेल चक्रवाक पक्षांना कामकुंजन करताना पाहून ते म्हणाले तुम्हाला रात्रसमयी परस्परांचा वियोग सहन करावा लागेल त्यांनी कावळ्याच्या जोडप्याला शाप दिला तुम्हाला आयुष्यात एकदाच संग करता येईल अशा प्रकारे रामरायांचा जानकींचा विरह इतका तीव्र झाला होता की कोणालाही रतीचेष्टा करताना पाहून ते प्रशुद्ध होऊन शाप देत असत दाम्पत्यांचे सुख त्यांना पाहवतच नव्हते जोडप्यातील माद्यांना राक्षसांनी पळून न्यावे आणि नरांना आपल्यासारखेच विरह दुःख बोगावे असे विचारही त्यांच्या मनात येत असत अशा प्रकारे श्रीराम विजय कथासार यातील अध्याय सोळावा समाप्त होत आहे धन्यवाद